रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आता हे बघा, हे आमचं वैष्णव म्हणजेच आमचं माळकरी भजनी आणि परमार्थावर अत्यंत निष्ठा असणारं हे आमचं माऊली. मग ह्यांच्या घरी आलतो स्वयंपाकाला, तर ह्यांच्या हितात आता तुम्हाला सगळं मी चित्रीकरण जे दाखवतोय ना ते बघा ह्यांच्याच ठिकाणी. तर माऊली, आता ही तुम्ही झाडाला जी घरटी तयार केली ती हे कुठून आणली हो घरटी?
घरटी बारामतीहून विकत आणलेत, पक्ष्यांसाठी आणलेत.
असं आहे पक्ष्यांसाठी
आणि पक्षी सकाळचे आले की चिव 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 पाट पाट ब ब घरटी बारामतीहून आणलेत, विकत आणलेत.
आणले ते घरटी असली ते. बर, विकत केवढ्याला एक घरटं भेटलं ते?
ही घरटे एक एक बसलं बघा साठ सत्तर साठ सत्तर रुपयाला.
म्हणजे किती आणि एकंदर किती घरटी आणली?
एकंदर तरी दहा आणलेत. दहा दहा
दहा. बर, मग ह्याच्यात आता तुम्ही धान्य टाकता का खाल?
धान्य टाकतो, बाजरीचं धान्य टाकतो, तांदूळ कुपांचं मिळेल ती टाकतो.
बर,
आणि आठवड्याला एक पायली बाजरी खात्यात चिमण्या पाखरं सगळी पाखरं, बोरड्या लांड्या सगळी येतात.
चिमण्या सगळी पाखरं येते ते. हा.
आणि ते जेवढं खाईल एवढंच पडतंय त्यातनं, खाईल एवढंच त्यातनं पडणार आणि तेवढंच खाणार.
<laughs> अरे वा वा वा, असं ना.
आणि लगेच इथं पाण्याची सोय केली.
हो, तुम्हाला सगळं दाखवतोय बघा ते घरटी आता बघचाल तुम्ही, परत पाण्याची कशी सोय सगळं मी दाखवतो.
हो, सगळं सगळं सोय केली.
पण अन्नदानाला किती किंमत आहे बघितलं का? म्हणजे माणसांसाठी अन्नदान कुणी बी करेल हो, पण पशु पक्षासाठी अन्नदान करणारा दिलदार शेतकरी मी जीवनात पहिल्यांदा बघितलाय अगदी. आणि स माऊली त्यांचे ते वर्दीवर जाऊ नका, एक डिपार्टमेंटमध्ये आहे मुलगी, एक शिक्षक आहे, जावाय म्हणजे भरगच्च भगवंत, हा जावाय फौजदार, म्हणजे भरपूर भगवंतानी भरपूर दिलं.
जावय पो फौजदार आहे.
पण पक्षाबद्दल, पशुपक्षाबद्दल, प्राण्याबद्दल जर निष्ठा असेल ना तर भगवंत त्याला काहीच कमी करत नाही हो. म्हणून मी सगळं चित्रीकरण आता तुम्हाला दाखवतोय. पुढे ह्या माऊलींची मुलाखत घेतली. आठवड्याला त्याला एक
आठवड्याच्या आतच एक पायली संपती बाजरी.
हा आणि बर पक्षी आणि इथं झाडावरच बसतात.
झाडावर बसत्यात रातचं पाट पाच वाजता चिव चिव केलं की आपण उठायचंच.
हा, त्यांच्या आवाजाने.
हा, त्यांच्या आवाजाने उठायचं, मग व्यायाम करायचा आणि मग घरी निवांत बसायचं.
हा,
आणि त्यांना खायचं चारायचं, पाणी पाजायचं, ती आपल्याकडेच काम आहे ती.
वा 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 वा, बर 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 बर, धन्यवाद धन्यवाद.
होय.
तुम्ही इतके पक्ष्यांसाठी सुविधा केली आणि पक्ष्यांचा आशीर्वाद घेतलाय, त्याच्याबद्दल मी माझ्या चॅनलकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. झाडाला कसं कायला टाकल्या ते बघितलं का? ह्या का हे घरटी कसं काय वाटतं तर ह्या घरटी, ह्या का सुंदर पक्षी ह्याच्यावर बसतात बघा इथं. हा, आणि ह्याच्यावर बसले की ह्या का हिथून पक्षी असा त्याच्यावर बसून टोचे मारले की त्याच्यातून धान्य पडतं. पाहिलं का? ह्या का ह्याच्यात धान्य बघितलं का? असं सुंदर पक्ष्यांसाठी सुद्धा अन्नदान करणारा दिलदार राजा म्हणजे शेतकरी. बघितलं का कसं काय वाटतं घरटी छान? इथं झाडाला बघितलं का हे पक्ष्यांसाठी घरटं कसं काय वाटतं एकंदर छान.
घराच्या समोर असं संपूर्ण नियोजन केलंय, दाखवतो तो केली. बघितलं का कसं काय वाटतं ह्याच्यावर पक्षी येऊन पाणी. आता ही काय होतंय, संध्याकाळी साडेचार पाच वाजता बघा पक्षी तर सगळं गोळा होत्यात. आता काय झालंय, चरायचा सीझन आहे, म्हणजे बाजरी वगैरे रानात आहे ना, त्याच्यामुळे सगळं पक्षी गायब आहेत. आणि ही त्याला कुंडी. हो का, ह्या शेतकऱ्यानं काय केलंय, ह्या का इथं झाडाला पक्ष्यांसाठी कसं काय घरटी बनवले बघितलं का, सुंदर. ह्याच्यामध्ये येऊन पक्षी बसतात आणि ह्याच्यात बाजरी, ज्वारी, गहू वगैरे टाकलेला आहे प्रत्येक झाडाला. असं झालंय माऊली वातावरण एक नंबर. तेव्हा का ह्या ठिकाणी आलतो स्वयंपाकाला, झाली बुंदी बिंदी पाडून झाली, सगळं ओके झालं खटाखट. आता निघालोय बघा आता दुसऱ्या जाग्यावर. पण एकंदर म्हणलं तुम्हाला इथलं शेतकऱ्यांचं दैनंदिन जीवन कसं आहे काय आहे ते दाखवावा. तर ह्या काही शेतकरी जीवन असं आहे मित्रांनो की जरासा तुम्ही विचार करण्यासारखं.
आणि हे कुठं पाठवलंय, नाही आलं.
अजून नाही पाठवलं, आता पाठवलं.
काय करता हो तुम्ही? युट्यूबवर पाठवताय काय? अहो काही ह्यांचं काही काम नाही, एवढं का व्हिडिओ पाठवता?
बंगला बिंगला समजा घेतला का वर? होय, बंगला.
हम्म.
काय अशा का मग कसं बरंच म्हणायचं. तुझा आवाज आला, मी आली म्हणलं. अगं सेमच साड्या आहेत का दोन्ही? किती रुपयाला भेटते मग साडी?
बघितलं का शेतकऱ्याचा नाद करायचा नाही. नवीन बंगल्याचं काम कसं काय वाटतंय, सुंदर निसर्गरम्य वातावरण, खटाखट टकाटक. तेव्हा का दीदी कसं काय पळत आले बघितलं का, शूटिंग चालली आहे म्हणून. नाही ते बघा शेतकऱ्यांची, हे बघा इथं वाघ रात्रभर राखण करून हे बघा इथं वाघ कसा बसलाय बघितला का. त्याच्यासाठी स्पेशल बाज आहे बरं का माऊली. हे बघा रातभर जागृत करायची आणि दिवस पाळीला असं निहार झोपायचं, असं आहे नियोजन बघितलं का. हां, कसं काय वाटतं एकंदर वातावरण निसर्गरम्य, छान अति सुंदर. बघितलं का हे बघा ज्ञानतारा बंगला कसं काय वाटतंय, छान सुंदर अतिसुंदर. हो का असं नियोजन आहे इथं. मै म्हैस दुधाला शेळ्यांची जाळी. हां, नाद नाही करायचा हो शेतकऱ्यांचा. बघितलं का खटाखट आहे ना सगळं, टकाटक झाडी भिडी सगळं पदशीर. हा, सुंदर अतिसुंदर. हां, ह्या का शेतकरी जीवन कसं काय वाटतंय तुम्हाला, एकदम खटाखट टकाटक. हां, ह्या का आता दिवसभर राबून चाललाय बघा शेतकऱ्याचा आराम मस्तपैकी.
युट्यूब करा तुमचा. अगं तीन.
नाद करा पण शेतकऱ्याचा नाही. बघितलं का? हा हे हो का कस काय छकडाय का ब- घरगुती, हे हो का. हा नाद लागतो नाद माऊली. हो का हे मालक छकड्याचं कसं काय. हा आणि हे हो का हे छकडा आणि एकंदर हे हो का हे असं नियोजन घरच्या घरी आपलं दूध दूध खायला गावरान गाया बघितल्या का कस काय वाटतं खिल्लार. हे काय असं आहे घरी गावरान गायांचं दूध, उगाच नाही नाद करायचा शेतकऱ्यांचा. हे का गा गावरान गाया हे बचडा बघितला का कस काय खिलार, नाद नाही करायचा. हां आणि असं एकंदर वातावरण बघितलं का सुंदररित्या सगळं नियोजन आणि आयोजन. हां असं आहे ग्रामीण जीवन आणि एकंदर खेड्यातली परिस्थिती. पाहिलं का कसं काय नयनरम्य वातावरण आहे घराच्याकडे, रम्य वातावरण आहे. बघितलं का अगदी निसर्गाने निसर्गाच्या सानिध्यात वास्तव्यात असणारे माझे प्रेम सहानुभूती जिव्हाळा आणि माणुसकी जपणारे ही जीवाभावाची माणसं, म्हणजे ही इज्जत इमानदारीने माणुसकी जपणारी माझी ही साधी माणसं आहे ती, त्या म्हणीवर जाऊ नका. एक आता ह्या काय इथं चहा दिला, आता ह्या का बघितला का कस काय चहा या कप भरून खटाखट टकाटक ओके. ह्या का इथं उन्हाळ्यात हवेशीर बसण्यासाठी कसं काय नियोजन केलंय बघितलं का? ह्या का हे कसं वाटतंय माऊली इथं खास अगदी उन्हाळ्यात हवेशीर बसण्याचं नियोजन. आता सध्या ह्या का इथं हे त्यांचं ही म्हणायचं रक्षक आता इथं बसल्यात आराम करतात आहे बघा. आता ह्या का इथं खट खट्यावर होता पण इथं ह्या का उन्हाळ्यात नियोजन केलंय मस्तपैकी अगदी फ्रेश वातावरणात बघितलं का छान.
संध्याकाळी दहा वाजेपर्यंत इथं बसतो आम्ही निवांत.
हां असं आहे बघा नयनरम्य आणि सुंदर वातावरण, मनमोहन टाकणारं. पाहिलं का एकंदर. हां आणि हे बघा हे आमचं माऊली, साधं जीवन हो, साधं एकदम बघितलं का. हां नयनरम्य वातावरण वर बघितलं का आभाळ कसं आलंय. आणि हा घरा सभोवतालचा हा संपूर्ण वृक्षवेलींनी नटलेला असा हा परिसर. कसं काय वाटतंय माऊली एकंदर बघितलं का शेतकरी जीवन.